वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो. वर्षभर शालेय आणि सहशालेय उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे जे काही गुण असतील ते गुण त्या ठिकाणी आपल्या पालकांपर्यंत सादर व्हावेत म्हणून विशेष हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम हा सर्व विद्यार्थ्यांना खूप आवडत असतो. ज्यावेळेस आम्ही गॅदरिंगची नुसतं नाव काढलं तरी सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो आणि आज तो दिवस या ठिकाणी उजाडलेला आहे. त्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो आणि आपण सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे तो आपला 1 तास उशिरा झालेला आहे, म्हणून आपण सर्वांनी आपापल्या जे कार्यक्रम सादर करणार आहोत त्या सर्व कार्यक्रमाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि प्रास्ताविकपर माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा आपल्या संस्थेचे विद्यमान चेअरमन सन्माननीय विश्वासरावजी भाऊसाहेब हे देतील अशी मी त्यांना विनंती. सर्व पालकांना विनंती आहे, कृपया या ठिकाणी येऊन बसायचं आहे. बेंच रिकामे आहेत, खाली जागा आहे, या लवकर. सन्माननीय भाऊसाहेब आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा देतील.
व्ही एन पाटील माध्यमिक विद्यालय चौगाव या शाळेच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचे उद्घाटन माझ्या हस्ते आणि उपस्थित सर्व व्यासपीठाच्या हस्ते झालेले आहे असे मी जाहीर करतो. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो तुमचा कलागुणांचा वार्षिक संमेलन आहे, प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये कला असते, ती कला ला व्यासपीठ मिळत असते आणि ते व्यासपीठ या शाळेने उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्यासाठी आमच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं आज सर्व पालकांसमोर आपले विद्यार्थी
त्यांचं गाणं किती नंबरचं आहे?
तुमच्या माझ्या साक्षीने त्यांच्या कलागुणाचं प्रदर्शन, त्यांच्या कलागुणांचं प्रदर्शन आपल्याला दाखवणार आहे.
नंबर माहिती राहिला डोक्याला ताण कोणता आहे?
माझी सर्व पालकांना एक विनंती आहे, एवढ्या मोठ्या मेहनतीने आमचे शिक्षक वर्ग काम करत असतो.
हां, मग चालेल.
त्यांच्या पाठीवरती ज्या वेळेस या चौगाव गावाच्या पालकाच्या पाठीवर थाप पडेल, त्यावेळेस त्यांच्यामध्ये आणखी जास्त उत्साह आमच्या शिक्षकांमध्ये निर्माण होईल आणि पुढे या कार्यक्रमामध्ये आणखी जास्त भर करण्यासाठी आमचा शिक्षक हा सदैव सदैव तत्पर असतो. म्हणून माझं या गावाच्या सर्व पालकांना विनंती आहे की आमच्या शिक्षकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्यांना मोठी साथ द्या आणि ते शिक्षक या विद्यार्थ्यांना असं घडवतील की या गावाचं, या संस्थेचं, शाळेचं नाव.